एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
नमस्कार. पितृपक्ष आणि महालय श्राद्ध याविषयीच्या या विशेष सत्संगात सर्वांचे हार्दिक स्वागत. सर्वप्रथम आपण पूर्वजांना सद्गती देणाऱ्या भगवान दत्तात्रेयाचे स्मरण करूया.
काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.
या सत्संगामध्ये आपण महालय श्राद्धाची प्रत्यक्ष कृती आणि तिच्या मागील अध्यात्मशास्त्र समजून घेणार आहोत. प्रथम पाहूया महालय श्राद्ध विधीतील ब्राह्मण भोजन. या भोजनासाठी पानात पदार्थ विशिष्ट पद्धतीने वाढले जातात. मुख्य म्हणजे श्राद्धविधीत ब्राह्मणांना जेवण वाढताना पानात मीठ वाढत नाहीत. केळ्याच्या पानात पदार्थ वाढताना आधी मध्यभागी, मग उजव्या बाजूला आणि नंतर डाव्या बाजूला घड्याळाच्या काट्याच्या उलट दिशेने वाढले जातात. याचे कारण म्हणजे पितरलहरींचे भ्रमण याच दिशेने होत असते. त्यामुळे वाढलेले अन्न सहजतेने ग्रहण करणे त्यांना शक्य होते. आता आपण एका चित्रफितीद्वारे पाहूया श्राद्धीय भोजन वाढण्याची पद्धत. सर्वप्रथम केळ्याच्या पानाच्या मध्यभागी शुद्ध तूप लावावे. पानाच्या मध्यभागी भात वाढावा. पानाच्या उजव्या बाजूला खालच्या भागात खीर वाढावी. खिरीनंतर उजव्या बाजूला खालून वरच्या बाजूला कढी वाढावी.
कढीनंतर वरच्या भागात बटाटे, सुरण इत्यादी भाज्या वाढाव्यात. भाज्यांमध्ये प्रांतपरत्वे काही भेद असू शकतो. पानाच्या डाव्या बाजूला वरून खाली लिंबू, दही, चटणी, कोशिंबीर इत्यादी पदार्थ वाढावेत. कोशिंबिरीनंतर भजी वाढावीत. पानाच्या डाव्या बाजूला खालच्या भागात लाडू आणि पुऱ्या वाढाव्यात. यासोबतच उडदाचे वडे आणि मधही वाढतात. काही जण शक्य झाल्यास आणखी काही गोड पदार्थ वाढतात. पानात सर्वात शेवटी भातावर तूप आणि वरण वाढले जाते. येथे लक्षात घ्यावयाचे महत्त्वाचे सूत्र म्हणजे श्राद्धविधीमध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता एकाच प्रकारचे भोजन सर्वांना वाढले पाहिजे. श्राद्धविधी पूर्ण होण्यापूर्वी पाहुण्यांना किंवा अन्य कोणालाही भोजन देऊ नये. आपण श्राद्धीय भोजन वाढण्याची विशिष्ट पद्धत पाहिली. आता आपण पाहूया देवब्राह्मणाला अन्न निवेदन करण्याची, म्हणजे हे अन्न तुमच्यासाठी आहे हे सांगण्याची पद्धत. पानावर पदार्थ वाढल्यानंतर तुळशीच्या पानांनी यवोदकातील पाण्याने अन्नाची शुद्धी करावी. श्राद्धकर्त्याने देवब्राह्मणासाठी वाढलेल्या पानाभोवती यवोदकातील कुर्चाने पाणी फिरवावे. ही अन्ननिवेदनातील एक कृती आहे. श्राद्धकर्त्याने देवब्राह्मणाच्या समोर उजवा गुडघा जमिनीवर टेकवून अशा पद्धतीने बसावे. आपला डावा हात केळ्याच्या पानाच्या खाली आणि उजवा हात पानावर ठेवून केळीचे पान असे पकडून विश्वेदेवाला अन्न निवेदन करावे. म्हणजे हे अन्न तुमच्यासाठी आहे हे सांगावे. नंतर देवब्राह्मणाचा उजवा हात पकडून तो वाढलेल्या पानावरून घड्याळाच्या काट्याच्या दिशेने गोल फिरवावा. विश्वेदेवाला अशा प्रकारे अन्न दाखवावे. श्राद्धकर्त्याने विश्वेदेवाला पुढील प्रार्थना करावी. आपण अन्नाचा स्वीकार करावा आणि गयेला विष्णुपदाजवळ अन्नदान केल्याचे फळ मला मिळावे. त्यानंतर विश्वेदेवाला अन्न निवेदन करावे, म्हणजे हे अन्न तुमच्यासाठी आहे हे सांगावे.
श्राद्धविधीसाठी भगवान श्री विष्णूचे पदचिन्ह असलेली गयानगरी अत्यंत पवित्र आणि फलदायी आहे. गयेला श्राद्ध केल्याने श्राद्धकर्त्याच्या अनेक पिढ्यांचा उद्धार होतो. प्रत्येकालाच गयेला जाऊन श्राद्ध करणे शक्य नसते. त्यामुळे श्राद्ध करताना ते गयानगरीत करत आहोत असा भाव ठेवल्यास त्याचे फळ अधिक मिळते. पितृपक्ष आणि महालय श्राद्ध याविषयी अधिक माहिती पाहूया पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.